ॲलर्जी जी कोणाला पण होऊ शकते आणि लहान मुलांमध्ये विशेषतः नवजात शिशु ते 12 वर्षे वयातल्या मुलांना तर हा आजार होतोच होतो. बालदमा, खाद्यपदार्थ, डाळी, दूध, शेंगदाणे, भात किंवा थंड पाणी किंवा थंड हवा, परफ्यूम पावडर अशा वेगवेगळ्या गोष्टींची ॲलर्जी असणं हे सध्या कॉमन झालंय. मग त्यावर उपाय एकच, नगर जिल्ह्यातील पहिले paediatric allergist doctor Sagar Wagh, Delhi येथील Gangaram Institute for Post Graduate Medical Education and Research सेंटरमधून Diploma in Asthma and Allergy हा कोर्स पूर्ण करणारे डॉक्टर सागर वाघ त्यांच्या वाघ नर्सिंग होममध्ये उपलब्ध आहेत कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीवरील उपचार. Skin prick test, spirometry, impulse oximetry या तपासण्यांसाठी नगर सोडून कुठेही जाण्याची गरज नाही. संपर्क करा डॉक्टर सागर वाघ आणि डॉक्टर मृणाल वाघ यांचे वाघ नर्सिंग होम, बालरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, प्रसूतीगृह and Advance Neonatal Intensive Care Centre, Chanakya Chowk, hotel Vaibhav मागे, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर.
अल्पवयीन मुलगी अहिल्यानगर शहरातून बेपत्ता, 6 दिवस उलटून देखील मुलीचा तपास लागेना. अहिल्यानगर शहरातील केडगाव परिसरातील एक अल्पवयीन मुलगी दिनांक 25 रोजी राहत्या घरातून बेपत्ता झाली. घरातील सर्वांनी मुलीचा आजूबाजूला घराजवळील परिसरात शोध घेतला, परंतु मुलगी कुठेही सापडली नाही. मुलीच्या घरची परिस्थिती सर्वसामान्य असून मुलीची आई मुलींसाठी प्रत्येक ठिकाणी चकरा मारतीये. कोतवाली police स्टेशन येथे या अल्पवयीन मुलीची आई व भावाने 25 तारखेला तक्रार दिली आहे, परंतु आज 31 तारीख उलटूनही मुलीचा तपास लागला नसून police प्रशासनावर शंका येते. police या मुलीच्या आई व भावाच्या तक्रारीवर दखल घेत आहेत की नाही हा प्रश्न पडतोय. आज 31 रोजी या मुलीच्या आईने व भावाने समाजसेवक दिनेश जोशी यांची भेट घेऊन सर्व हकीकत सांगितली. यावर अहिल्यानगर शहराचे Aamdar संग्रामभैया जगताप यांनी कोतवाली police स्टेशनला संपर्क करून या बेपत्ता अल्पवयीन मुलीची चौकशी केली व सामाजिक कार्यकर्ते घनश्याम बोडखे यांना त्या बेपत्ता मुलीची आई व भावाला police स्टेशनला पाठवलं. त्यानंतर कोतवाली police स्टेशनचा लगेच या बेपत्ता मुलीवर तपास सुरू झाला असून आता ही अल्पवयीन मुलीचा कोतवाली police किती दिवसात शोध लावतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
25 डिसेंबर रोजी आमचे एका मित्राची बहीण केडगाव परिसरातून कुणालाही काही न सांगता बेपत्ता झालेली आहे. 25 तारखेला सदर मुलीच्या आई आणि भाऊ यांनी येऊन इथं कोतवाली police स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. आज 4-5 दिवस झाले तरीसुद्धा मुलीचा कुठल्याही प्रकारचा तपास लागलेला नाही किंवा police प्रशासनाने तो तपास लावलेला नाही. हे प्रकरण काही वेळापूर्वी एक आपले सामाजिक कार्यकर्ते दिनेश जोशी यांच्या कानावर गेले असता दिनेश जोशींनी सदर मुलीच्या भावाला आणि आईला त्यांना बोलून घेतलंय. हे सगळं प्रकरण समजून घेतल्यानंतर हे सर्व प्रकरण आपल्या Aamdar संग्राम भैया जगताप यांच्या कानावर घातलं गेलं. त्यानंतर संग्राम भैयांनी तत्काळ याची दखल घेऊन आपल्या कोतवाली police स्टेशनचे PI Darade साहेब यांना या घटनेचा सखोल तपास करण्याचे आदेश दिलेले आहेत.
त्यानुसार आज आता आम्ही police स्टेशनमध्ये आलो होतो. police स्टेशनमध्ये आल्यानंतर यांनी काही गोष्टी आता पोलिसांच्या तपासात निष्पन्न होत आहेत आणि पोलिसांनी तशी ग्वाही दिलेली आहे की आता लवकरच त्या मुलीचा तपास लावून आपण तिला नगरमध्ये घेऊन येऊ. त्यामुळे आम्ही आमचे मित्र दिनेश जोशी आणि आपले कार्यतत्पर Aamdar संग्राम भैया जगताप यांचे आभारी आहोत.
मी प्रकाश शिंदे, राहिला केडगाव देवी मंदिर. 25 तारखेची पार्टी माझी बहीण बिना सांगता घर सोडून गेलेली आहे. कुठे गेली काही तपास नाही आहे. 25 तारखे संध्याकाळी आम्ही कोतवाली police स्टेशनला आम्ही केस दाखल केली होती. तर तेव्हापासून आत्तापर्यंत 8 दिवस झालेत. तेव्हापासून पोरगी अजूनपर्यंत घरी आलेलं नाही आहे आणि पोलिसांचा नीट रिस्पॉन्स पण आम्हाला काही भेटलेला नाही आहे. ते सांगतात की आत्ता येईन, नंबर ट्रेस होतोय वगैरे, ते समजा चाललं आहे. अजूनपर्यंत नीट काही खुलासा झालेला नाही आहे.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.